आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पुढाकाराने हदगावमध्ये पहिल्यांदाच शेतीमाल प्रक्रिया उद्योगाची पायाभरणी करण्यात आली आहे. हदगाव तालुक्यातील हा पहिलाच कृषी प्रक्रिया उद्योग असणार असून हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. उखळाई कृषी उद्योग असे या प्रकल्पाला नाव देण्यात आले आहे. तालुक्यातील 15 हजार शेतकरी यामध्ये सभासद झाले आहेत. आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी या कृषी प्रक्रिया उद्योगासाठी पुढाकार घेतलाय. परभणी कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी मिश्रा आणि जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते रविवारी भूमिपूजन पार पडले. 25 एकरमध्ये हा प्रक्रिया उद्योग होणार आहे. यामध्ये बायोसीएनजी प्रकल्प, हळद शिजवणी, दूध प्रक्रिया, 1000 मेट्रिक टन क्षमतेचे शीतगृह, केळी पिकवणी, फळे व भाजीपाला प्रकल्प, सोयाबीन प्रक्रिया, वेअरहाऊस अशी सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या कृषी प्रक्रिया प्रकल्पातून तालुक्यातील जवळपास 5,000 मुलांना रोजगार मिळेल अशी अपेक्षा आहे.
या तालुक्यातील शेतकऱ्यांना काय मूळ फायदा होईल असं वाटतं?
या तालुक्यात आमचा तालुका या नांदेड जिल्ह्यामध्ये मागास तालुका आहे उद्योगाच्या बाबतीत आणि जवळगावकर साहेबांनी 3 वर्षाखाली याची मुहूर्तमेढ रोवली किंवा या तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगारांना एक रोजगार निर्माण व्हावा आणि त्यानंतर आपल्या शेतीच्या मालाची प्रक्रिया इथंच झाली पाहिजे. जसं सोयाबीन असो, हळद असो, तुमचं दूध असो, त्याचे बाय प्रोडक्ट इथं जर झाले तर आपला जास्तीचा मुनाफा मिळेल आणि शेतकऱ्याला चांगला भाव देता येईल. त्या उद्देशानं साहेबांनी हे काम केलं. अंदाजी संकल्पना आता सुरुवातीची आहे 5,000 लोकांना. आता भविष्यामध्ये अनेक प्रोजेक्ट दुसरे टाकलेत, त्याच्यात 10,000 साहेबाचं उद्दिष्ट आहे. जसं पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर इथंसुद्धा रोजगार निर्माण व्हावा या उदात्त हेतूने काम केलं साहेबांनी.
दुधावर प्रक्रिया, डाळ प्रक्रिया, जवळपास माझ्या म्हणजे सांगायचं म्हणजे तुम्हाला एक 12 ते 14 प्रकल्प या 15 प्रकल्प या ठिकाणी उभा होणार आहेत. आणि या प्रकल्पात उभं करण्याचा उद्देशच एवढा आहे, एकतर दोन्ही तालुक्यातील मुलांना काम भेटलं पाहिजे. जे आपले मुलं आज पुणा, औरंगाबाद, अनेक या या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध म्हणजे विचार काम करण्यासाठी जातात, तेच काम जर त्यांना या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये आपल्या घरीच त्या ठिकाणी जर उपलब्ध झालं तर त्या ठिकाणी तेवढीच त्या ठिकाणी व्यवस्था आपल्या तालुक्यातील युवकांची होईल, त्यांच्या हाताला काम लागेल. आणि जे शेतकरी आहेत, आज आपण पाहतो की शेतकऱ्याचं हे निसर्गावर अवलंबून आहे. एक तर एक काढणीला पीक आलं, कुठंतरी निसर्ग त्या ठिकाणी कोपायला, हे असं एक वर्ष नाही, सतत 5-6 वर्षापासून हे संकट शेतकऱ्यावर येत चाललं. त्यामुळं शेतकऱ्याचा माल याच ठिकाणी खरेदी करून याच ठिकाणी प्रोसेसिंग करून इथूनच त्या मालाचा प्रोडक्ट तयार होऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याला चार पैसे जास्त मिळाले पाहिजे आणि शेतकऱ्या आणि नवयुवकाला कामसुद्धा मिळाला पाहिजे. या उद्देशाने आम्ही हे ॲग्रो इंडस्ट्री या ठिकाणी सुरुवात केली.
1966 चे कलम 18 व महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1900 आमचा या कार्यक्रमासाठी नांदेड जिल्ह्याचं भूषण आमंत्रित करतोय सन्माननीय हरभरा स्वच्छता प्रतवारी व वेअरहाऊस असे अनेक प्रकल्प या.